नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर कोंबड्यांसाठी आम्ही हे पालेभाज्यांचं वेस्टेज आणलं आहे, जे आता ताई बारीक करते, ज्याच्यामध्ये कोबी आणि फ्लॉवरची पानं आहेत. सो कोंबडी बघताय तुम्ही किती आवडीने खातायत. सो आत्ता गरमीचं सीझन चालू असल्यामुळे कोंबड्यांना नैसर्गिक खाद्य देणं खूप गरजेचं असतं. जसं हे पालेभाज्यांचं वेस्टेज आहे, कोबी फ्लॉवरची पानं किंवा पालेभाज्या ज्या आपण खातो त्यांचं वेस्टेज आहे, किंवा फळं खराब झालेली ती बारीक चिरून खायला घालतो, किंवा आपण जे शेवग्याची पानं आहेत किंवा सुबाबळीची पानं, सो हे सगळं कोंबडी आवडीने खात असतात. त्यामुळे काय होतं की त्यांना जे गरमीमध्ये जे नैसर्गिक घटक गरजेचे असतात त्यांच्या शरीरासाठी ते सगळे यातून मिळत असतात त्यांना. शिवाय आपला खाद्यावरचा खर्च पण कमी होतो, कारण मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन करणं म्हणजे खाद्यावरचं खाद्यावरचं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर काय व्हायचं की चार आण्याची मुर्गी आणि बारा आण्याचा मसाला, सो तसं व्हायला नको. या व्यतिरिक्त आम्ही मच्छीचं वेस्टेज पण घालतो. ओली मच्छी किंवा सुकी मच्छीचं वेस्टेज आहे ते पण कोंबड्यांना बारीक करून खायला घालतो. सो त्यातून पण कोंबड्यांना चांगले घटक मिळत असतात त्यांना जे गरजेचे असतात, सो कॅल्शियम वगैरे. आत्ता आमच्याकडे एक दिवसाच्या पिल्लापासून अगदी मोठ्या कोंबड्यांपर्यंत, वर्षा एक वर्षाच्या कोंबड्यापर्यंत आमच्याकडे कोंबडी अवेलेबल आहेत. शिवाय आम्ही गावठी अंडी पण आमच्याकडे अवेलेबल असतात. तर कोणाला खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, किंवा या व्यतिरिक्त आम्ही जर कोणाला डायरेक्टली व्हिजिट करायचं असेल आमच्या लोकेशनला तर आम्ही ॲड्रेस पण प्रोव्हाइड केलेला आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. बाकी तुम्ही गावरान कोंबड्यांची क्वालिटी तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आम्ही नैसर्गिक खाद्यावरतीच कोंबड्यांना वाढवत असतो. पारंपरिक पद्धतीने आपण जशा पद्धतीने कुक्कुटपालन करत आलो आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ही काही आपली गावरान कोंबडी आहे, त्यांची साईज क्वालिटी कशी आहे. कसं आहे की गावरान कोंबडी आणि बॉयलर कोंबडीचं कसं असतं की जी बॉयलर कोंबडी आहे तिला जवळजवळ पंचवीस ते तीस दिवसामध्ये आहे ना कटिंगसाठी तयार केली जाते. म्हणजे जवळजवळ एक ते दीड किलो इझिली होऊन जाते ती, कारण तिला तसं कृत्रिम खाद्य असतं, शिवाय औषधं असतात, इंजेक्शनं असतात. सो हे सगळं गरजेचं असतं बॉयलर कोंबडीला मोठं होण्यासाठी. पण जी गावठी कोंबडी आहे ही आपली नॅ नॅचरल खाद्यावरतीच मोठी होत असते. आणि जे गावरान कुक्कुटपालन करत असतो त्यांना माहिती आहे की गावरान कोंबडीला मोठं व्हायला जवळजवळ तीन ते चार महिने इझिली जातात. म्हणजे जर तिला कटिंगसाठी वापरायची असेल तर चार ते पाच महिने लागतातच लागतात तिला मोठं व्हायला, जवळजवळ एक दीड किलोची व्हायला. सो हा फरक आहे बॉयलर कोंबडी आणि गावरान कोंबडीमध्ये. आणि आपल्याला जे शरीरासाठी नॅचरल घटक गरजेचे असतात ते चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोंबडीमध्येच मिळतात. सो हा फरक आहे मित्रांनो.
बाकी तुम्ही कोंबडी व्हिडिओमध्ये बघतच आहात त्यांची क्वालिटी. आमचं हे घरगुती कुक्कुटपालन आहे. अडीचशे तीनशे कोंबडी आहेत आमच्याकडे. तर तुम्हाला कोणाला जर कोंबडी खरेदी करायची असतील किंवा गावरान गावठी अंडी पाहिजे असतील तर तुम्ही नक्की संपर्क करा किंवा आमचा ॲड्रेस पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही डायरेक्टली व्हिजिट पण करू शकता. तर आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास Like, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.